नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात पांढरा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सोळा हजार, जास्तीत जास्त दर अठरा हजार आणि सर्वसाधारण दर सतरा हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तेरा हजार, जास्तीत जास्त दर अठरा हजार आणि सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात पांढरा, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सदुसष्ट, जास्तीत जास्त दर अकरा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर तिळाची एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाची एकशे सदतीस क्विंटल आवक आली होती. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाची चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. ही आवक कालच्यापेक्षा त्रेपन्न क्विंटलने कमी आलेली आपल्याला इथे दिसून येतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर काल दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाला सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तिळाला सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.